विद्यार्थ्यांनो, आता तुम्हाला रांगेत उभे राहण्याची गरज नाही. शासनाची मोहीम बस पास थेट तुमच्या शाळेत या मोहिमेला सुरुवात. नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सोनाली पाटील, SCN news चॅनलची प्रतिनिधी, SCN news चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आता शाळा कॉलेजात बसचा पास मिळणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची मोठी घोषणा. आता विद्यार्थ्यांना पाससाठी रांगेत ताटकळत उभे राहावे लागणार नाही. त्यांच्या शाळा महाविद्यालयांनी पुरवलेल्या यादीनुसार एसटीच्या कर्मचाऱ्यांकडून त्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना त्यांचे बसचे पास थेट शाळेत देण्यात येणार आहेत. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना आता बसचे पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहेत. तशा सूचना परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी स्थानिक बस प्रशासनाला दिल्या आहेत. याबाबत मंत्री सरनाईक म्हणाले, नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या सत्रातील शाळा विद्यार्थ्यांना पाससाठी रांगेत ताटकळत उभे राहावे लागणार नाही. शाळा महाविद्यालयांनी पुरवलेल्या यादीनुसार एसटीच्या कर्मचाऱ्यांकडून त्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना त्यांचे एसटी पास थेट शाळेत देण्यात येणार आहेत, जेणेकरून त्यांचा शैक्षणिक वेळ वाया जाणार नाही. बसचा पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. सर्व शाळा महाविद्यालयाच्या मुख्याध्यापक व प्राचार्य यांना बसच्या आगार व्यवस्थापकांनी पत्र देऊन आपल्या शाळेत नवीन वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांची यादी तयार ठेवण्यास सांगितले आहे. या अभिनव योजनेचा लाभ राज्यभरात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना होणार आहे. शासनाच्या या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. SCN news चॅनलसाठी संपादक विजयकुमार इंगळे. SCN news channel कार्यालय संपर्क: राज्य कर्मचारी वसाहत, सावरकरनगर, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक. धन्यवाद.